महाराष्ट्रातील वातावरणात बदल, अतिमुसळधार पावसाचा इशारा, 11 जिल्ह्यांना अलर्ट. मुंबईसह राज्यभरातील वातावरणात मागील काही दिवसांपासून सातत्यानं बदल पाहायला मिळत आहेत. सध्या डिसेंबर हा थंडीचा महिना सुरू असला तरी वातावरणातील बदलांमुळे मुंबईतील हवा प्रदूषित झाली असून थंडी गायब झाली आहे. एकीकडे प्रदूषित वातावरण तर दुसरीकडे आता हवामान विभागाकडून पावसाचा इशारा देण्यात आलाय. त्यानुसार 28 डिसेंबर रोजी वादळी वाऱ्यासह विजांसह पावसाची शक्यता हवामान खात्यानं दिली आहे. तसेच हवामान खात्यानं ऑरेंज अलर्ट जारी केला असून दक्षतेचा इशारा दिलाय. हवामान विभागाच्या माहितीनुसार सद्यस्थितीत राज्यातील 11 जिल्ह्यात पावसाच्या हलक्या सरी कोसळत आहेत. शिवाय 12 ते 13 जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तसेच राज्यात पुढील काही दिवस पावसासाठी पोषक वातावरण असल्यामुळं 29 डिसेंबरपर्यंत उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील जवळपास 11 जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. सध्या बदलत असलेल्या वातावरणाचा नागरिकांना मोठ्या प्रमाणात फटका बसताना पाहायला मिळतोय. बोरिवली, मालाड, नेवीनगर, महागाव, देवनार येथील हवेची गुणवत्ता पुन्हा एकदा अतिवाईट श्रेणीत गणली गेली. याशिवाय शनिवारी पहाटेपर्यंत वादळी पाऊस पूर्वेकडे सरकण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. त्यामुळे विदर्भातील काही जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता राहणार आहे. या परिसरात गारपिटीसह पावसाचा इशारा देण्यात आलाय. शिवाय रविवारी विदर्भ आणि मराठवाड्यालाही काही तुरळक ठिकाणी राज्यातील बहुतांश भागात हवामान स्थिर राहणार आहे. राज्यातील नाशिक जिल्ह्यात सुद्धा पावसानं हजेरी लावल्याची माहिती समोर आली आहे. निफाड, पिंपळगाव भागात दमदार पाऊस झाला असून मनमाड शहर परिसरासह येवला तालुक्यातील अनेक भागाला जोरदार पावसानं झोडपून काढले. परिणामी हिवाळ्यात झालेल्या या अवकाळी पावसाचा फटका रब्बीच्या हंगामातील सर्व पिकांना बसण्याची भीती द्राक्ष व कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सतावत आहे. अमरावती जिल्ह्यात अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. अचानक आलेल्या अवकाळी पावसानं हरभरा, गहू, तूर, कापूस पिकांचं नुकसान होण्याची दाट शक्यता आहे. या अवकाळी पावसानं शेतकरी संकटात सापडलाय. नवीन अपडेट मिळवण्यासाठी आत्ता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.